नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पहा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पाचवा गुरुवार, त्याचबरोबर या दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहेत, म्हणून या दिवसाला एक विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. तर बघा, अमावस्या हा दिवस जो असतो तर तो दिवस आपल्या घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, गरिबी, अडचणी, दोष, आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, अडचणी या दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यामुळे बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घराची विशेष साफसफाईसुद्धा केली जातात आणि काही उपायसुद्धा या दिवशी केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे आंब्याच्या पानांचा. हा उपाय जर आपण केला तर एका रात्रीत आपलं नशीब बदलून आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सोबतच आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची सुद्धा प्रगती होईल. घरातील भांडणे, दारिद्र्य, अडचणी यासुद्धा नष्ट होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आंब्याच्या झाड जे आहे तर ते आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर बघा, या झाडाला धार्मिक महत्त्वसुद्धा तितकंच दिलं जातं. कोणत्याही शुभ कार्यामध्ये आंब्याची पानं ही वापरली जातात. ज्या प्रकारे असं म्हणतात की आपण शुभ कार्यामध्ये गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर त्या कार्यामध्ये कुठलेही अडथळे किंवा विघ्न येत नाही. त्याचबरोबर आंब्याच्या पानांचं सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. जिथं आंब्याची पानं वापरली जाते तिथे तिथली नकारात्मकता जी आहे ती दूर होते. ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सांगितलेले गेलेले आहेत. हा उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. भाग्य उजळण्याशिवाय वास्तुदोषसुद्धा दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा उपाय हा अतिशय प्रभावी ठरत असतो. आंब्याच्या पानांचा उपाय जर केला तर व्यक्तीचे कर्ज, त्याचबरोबर इतर संकटातून सुद्धा मुक्ती मिळते. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय आपल्याला करायचा आहे उद्या सकाळी. बघा, आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्या घरातूनच चांगले व्यक्ती आपल्या घरात येतात, वाईटही तिथून येतात, नकारात्मकताही तिथून येते, सकारात्मक ऊर्जाही तिथून येते आणि त्यासोबतच लक्ष्मी आणि अलक्ष्मीसुद्धा त्याच आपल्या दरवाजामधून, उंबरठ्यामधून आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आणि म्हणूनच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तो खूप महत्त्वाचा असतो.
म्हणून अमावस्येच्या दिवशी आपला उंबरठा आणि मुख्य दरवाजा हा गोमूत्र टाकून स्वच्छ केला जातो आणि एक हळदीचं जे स्वस्तिक आहे तर ते तिथे काढलं जातं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती येतो, ती येण्यापूर्वी घरात छान वातावरण असतं, सगळं आनंदाचं असतं, परंतु ती व्यक्ती घरामधून येऊन गेली की घर ओसाडल्यासारखं वाटतं. अचानक घरामध्ये काहीतरी वेगळं घडलं असं वाटतं आणि नकारात्मकता आपल्या घरामध्ये दिसून येतात. मुलं किरकिर करायला लागतात. एखादा व्यक्ती चांगला असतो पण अचानक चिडचिड करायला लागतो, म्हणजे ती समोरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येणारी असते, तिचं मन चांगलं नसतं, तिच्यामुळे आपल्या घराला दोषे लागत असतात. यामुळेच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. नकारात्मक शक्तीचा नाश करण्यासाठी, घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा ही कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा. 11 आंब्याची पानं घ्यायची आहे. या पानांवरती आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि पाणी मिक्स करायचं, एखादी काडी घ्यायची, त्याने या पानावरती स्वस्तिक काढायचं, याचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य जो दरवाजा आहे तर त्यावरती लावायचं आहे. कधी लावायचं? तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही लावू शकतात. किती दिवस ठेवायचं? तर हे जेव्हा सुकेल तेव्हा आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे. सुकले तोरण हे कधीही आपल्याला घराच्या जो दरवाजा असतो त्यावरती ठेवायचे नसतात. जेवढी सकारात्मक ऊर्जा त्यातून भेटते तेवढीच नकारात्मक ऊर्जासुद्धा ते सुकल्यानंतर भेटत असते. म्हणून 2 ते 3 दिवसानंतर हे तोरण सुकलं की लगेच काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे मी अजून आंब्याच्या पानांचा. जर घरामध्ये भांडणं होत असेल, घरामध्ये अशांतता असेल, आर्थिक संकट आपल्या घरामध्ये असेल, पैसा स्थिर राहत नसेल, पैसा टिकत नसेल, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल तर काय करायचं? एक ग्लासभर पाणी घ्यायचं, देवघरात दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक आंब्याचं पान टाकायचं, करंगळीजवळचं जे बोट असतं उजव्या हाताचं तर ते तुम्हाला त्यामध्ये त्या पाण्यात टाकायस ठेवायचं. यानंतर तुम्हाला 10 मिनटं shreeswamisamarth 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 या मंत्राचा जप करायचा 10 मिनिट. 10 मिनिटानंतर अभिमंत्रित झालेलं पाणी हे आंब्याचं पान जे पान आहे ना त्या पानाने तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण घरात शिंपडायचं आहे, घरातल्या व्यक्तींवरती शिंपडायचं आहे, जेणेकरून घरातल्या व्यक्तींना दोष लागलेले असतील तर ते दूर होतात. घरामध्ये अशांतता असेल तर शांतता राहायला सुरुवात होईल, सुख शांती नांदेल, आर्थिक संकट, पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या तुमच्या दूर होतील. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये वारंवार शत्रू त्रास आहे, तुमचे शेजारचे आहे ते तुम्हाला भरपूर त्रास देत आहेत, तुमचे कोणी नातेवाईक आहे ते तुम्हाला परेशान करतायत, किंवा शत्रू आहे पण माहीत नाही, त्यांचे नावं माहिती नाही, किंवा घरातलेच एकमेकांचे कधी कधी शत्रू बनतात, तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शत्रुपीडा, शत्रू त्रास, इतर रोग घरामध्ये असतील, आजारपण असेल तर हे दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आंब्याची 5, 7 किंवा 11 पानं घ्यायची आहे, स्वच्छ धुवून काढायची. यानंतर ना त्या पानावरती चंदन जे असतं ना, तर चंदन घ्यायचं, चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं. त्या पानांची एक माळ बनवायची धाग्यामध्ये आणि ती तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हनुमानाला अर्पण करायची आहे. यामुळे जीवनातील सर्व संकटं दूर होतात. तर पहा, हे 3 उपाय जे आहेत ना ते तुम्हाला उद्या आंब्याच्या पानांचे करायचे आहे. 3 पैकी जो शक्य होईल तो तुम्ही केला तरीही चालेल. पहिला उपाय करणं शक्य नाही, दुसरा करा, दुसरं शक्य नसेल तर तिसरा करा. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.